नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कला मात्र डिवोर्स पेपर खाली घेऊन येते आणि ती म्हणते की मी सही करणार, पण त्याआधी मी एक मोठा गैरसमज दूर करते की आत्ताच म्हणाल्यात की मी पदर डोक्यावर ठेवून या घरामध्ये घुसले आहे, पण एक लक्षात ठेवा सरोज मॅडम, मी पदर तोंडावर ठेवून या घरामध्ये घुसलेली नाही. जेव्हा अद्वैत माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालत होता तेव्हा मी पदर बाजूला केला होता आणि त्याला दाखवलं होतं की तो कोणाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आहे. त्यानंतर आमच्या दोघांच्या बोलण्याने आणि आमच्या दोघांच्या एकमताने हे लग्न आम्ही मान्य केलं होतं आणि लग्नाला तयार झालो होतो. आजोबा तुम्ही होतात आमच्या बोलण्यामध्ये साक्षीदार. तेव्हा मात्र आजोबा होकार देतात. त्यानंतर आता कला मात्र डिवोर्स पेपरवर सह्या करते आणि अद्वैतच्या हातात देते. दुसरीकडे मात्र आता ती तिच्या परिवाराला घेऊन तिथनं निघत असते. तेव्हा मात्र आता आजोबा तिला अडवतात आणि ते हात जोडून विनंती करतात, परंतु आता कला म्हणते, आजोबा आज मला अडवू नका, आज मी तुमच्या विनंतीला मान देऊ शकत नाही. मी कुठल्या नात्याने इथे थांबू सांगा ना. ज्या नात्याने मी इथे राहत होते ते नातं तर आता कागदोपत्री संपून गेलेलं आहे, त्यामुळे मला इथं राहण्याचा काहीच अधिकार नाही. असं म्हणून आता ती आजोबांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊन तिथून निघून जात असते. पण घराबाहेर पाऊल टाकताना लग्नाच्या वेळी तिच्या बाबांनी सांगितलेले शब्द तिला आठवत असतात की तू हरलीस तर तुझा हा बाप हरेल असं लक्षात ठेव. परंतु आता मात्र वेळ निघून गेलेली असते आणि आता ती रडतच तिच्या कुटुंबासकट त्या घरातून बाहेर पडते. दुसरीकडे मात्र आता सोहमला लग्नासाठी सगळेजण घेऊन आलेले असतात खाली. तेव्हा मात्र रजनी म्हणत असते की आपण लग्नाचं नंतर बघूया, आधी आबांची तब्येत बघूया, त्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. परंतु गुरुजी घाई करतात म्हणून आता सोहम आणि अनामिकाचं अखेर लग्न पार पडतं आणि इतके प्रयत्न करूनही काजलने काही उपयोग झालेला नसतो. सोहम मात्र अनामिकाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि त्या दोघांचं लग्न फायनली होतं. दुसरीकडे मात्र आता कला तिच्या कुटुंबासोबत घरी येते आणि घरी आल्या आल्या मात्र ती स्वतःला रूममध्ये कोंडून घेते. त्यानंतर इकडे काजल स्वतःला दोष देऊ लागते की हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. इतक्यात मात्र काजल तिच्या ताईकडे जाण्याचा प्रयत्न करते, पण संगीता तिला अडवते आणि म्हणू लागते की आता झालं का तुझ्या मनाचं सगळं समाधान, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. दुसरीकडे खचलेला अद्वैत सुद्धा रूममध्ये येतो, परंतु त्याला खूप त्रास होतो आणि तो त्याचा इनहेलर शोधतो. तो इनहेलर पण घेतो, परंतु त्याला पॅनिक अटॅक आलेला असतो, त्यामुळे तो जमिनीवर कोसळतो. दुसरीकडे कलालाही त्याच त्याच आठवणी आठवून प्रचंड त्रास होतो आणि तीही कोसळते. इकडे मात्र आता काजल दुखावते म्हणून संगीता तिला समजावते आणि ती म्हणते, मला खरंच कळतं आहे तू हे मुद्दामून केलं नाही, तुझी चूक नाही, पण आता आपल्या कलाताईला आपली जास्त गरज आहे, जा तू तिच्याकडे बघ जरा, मी आले काम करते आहे. तर तेवढ्यातच आता काजल तिला बोलवायला जाते, परंतु ती खूप प्रयत्नांनी दरवाजा खोलत नाही, म्हणून आता घरातले सगळेजण काळजीत पडतात. दुसरीकडे मात्र आता इकडे सोहम आणि अनामिकाचा गृहप्रवेश होतो तेव्हा मात्र त्यांना आशीर्वाद द्यायचे असतात. तर मात्र अनामिका म्हणते सगळ्यात आधी आबांचे आशीर्वाद घ्यायला हवे. तर मात्र रजनी आबांना बोलवायला जाते, परंतु आबा मात्र आता खूपच दुखावलेले असतात आणि त्यांना भूतकाळ आठवत असतो की चांदेकरांच्या घराला संसार न टिकण्याचा श्राप भेटला आहे, ते आज पुन्हा एकदा सिद्ध झालं. इकडे रजनी म्हणते तुम्ही त्रास करून घेऊ नका, पण मुलं खोळंबली आहे तुमच्या आशीर्वादासाठी. तर आबा मात्र उठून आशीर्वाद द्यायला जातात. इकडे मात्र रॉकेट खिडकीने जाऊन आतमध्ये शिरतो आणि कला कोसळली आहे म्हणून तो पटकन आतून दरवाजा उघडतो. खरे कुटुंब आतमध्ये येतात आणि आता कलाला सावरायला प्रयत्न करतात. दुसरीकडे अद्वैत कुठे दिसत नाही म्हणून आता रूममध्ये त्याच्या येतात आणि सगळेजण बाहेरनं आवाज देतात, परंतु अद्वैतही काही रिस्पॉन्स देत नाही म्हणून आजोबा सांगतात राहुल दरवाजा तोडून टाक. तर सोहम आणि राहुल मात्र आता दरवाजा तोडून आत जातात. त्यानंतर मात्र इकडे आता अद्वैतची ही अवस्था बघून इकडे सरोजला खूप त्रास होतो. तर आबा मात्र आता आज सरोजला खूप सुनावतात, हे सगळं तुझ्यामुळं झालेलं आहे. जेव्हा तुझा नवरा या घरातनं निघून गेला होता तेव्हा अद्वैतला असा पॅनिक अटॅक आला होता, त्याचा श्वास रोखला होता आणि आज कला निघून गेल्यावर हा त्रास पुन्हा त्याला झाला आहे, पुन्हा त्याला पॅनिक अटॅक आला आहे. तेव्हा रोहिणी म्हणते म्हणजे दादाबरोबर जेवढा अद्वैत कनेक्ट होता तेवढा कलाबरोबर पण झाला आहे की काय, असं मात्र ती म्हणते. त्यानंतर आता आबा मात्र सरोजला खूप दोष देत आहे, सगळं तुझ्यामुळं घडलेलं आहे. दुसरीकडे मात्र आता इकडे डॉक्टरांना बोलवण्याची खरे खरे फॅमिली बोलत असतात तेव्हा रॉकेट म्हणतो की मी आत्ता बोलवतो पण कला नकार देते, फक्त मला सरबत द्या, मला बरं वाटतं आहे. त्यानंतर रॉकेट सरबत बनवायला निघून जातो. दुसरीकडे मात्र आता तिचे बाबा म्हणतात तुम्ही आपापली कामं करा, मी आहे कलाजवळ. त्यानंतर तिचे बाबा तिला प्रेमाने समजावत असतात. दुसरीकडे मात्र इकडे सरोज अद्वैतच्या मनात पुन्हा विष कालवत असते आणि आता डॉक्टर येतात. तेवढा डॉक्टर चेकअप करून सांगू लागतात की आता त्यांना त्रास होईल असं काही वागू नका आणि सगळं काही व्यवस्थित त्यांना आनंदात वगैरे ठेवा, असं सांगून डॉक्टर निघून जातात. दुसरीकडे आता तिचे बाबा सांगतात की बाळा मी सांगितलेल्या गोष्टीवर विचार कर आणि यामध्ये अद्वैत रावांची काही चूक नाही असं मला वाटतं. आणि इकडे सरोज मात्र पुन्हा एकदा कला कशी वाईट आहे हे अद्वैतला शिकवत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दोघेही जण झोपेतनं एकमेकांचं नाव घेऊन जागे होतात तेव्हा इकडे कला म्हणते यातून मला बाहेर पडायलाच हवं आईबाबांसाठी. दुसरीकडे अद्वैत म्हणतो मी तिला थांबवायला हवं होतं का, माझी चूक झाली, पण आता मलाच काहीतरी करायला हवं, असं म्हणून तो मनाशी विचार करतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.